दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ए बाबा, ते बंद कर. बंद करायचे, बाहेर थांबायचं. यांना बाहेर काढा तिकडं. काय काय कोण प्रकाश बाबू, बाहेर थांबायचं, चला. ए बाबा, ते बंद कर. बंद करायचे, बाहेर थांबायचं. यांना बाहेर काढा तिकडं. काय काय कोण प्रकाश बाबू, बाहेर थांबायचं, चला.
कळवण पंचायत समिती कार्यालयातून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पेसा मोबिलायझर आदिवासी महिला यांनी केलेल्या तक्रारीची विचारपूस करण्यासाठी कळवणचे गटविकास अधिकारी निलेश पाटील यांच्या दालनात आदिवासी महिला गेल्या असता त्यांना राग अनावर झाल्याने त्यांनी संबंधित महिलेला अरेरावी व दमबाजी केल्याचं समोर आलंय. तुम्हाला एकदा सांगितले तर समजत नाही का? सारखं सारखं माझ्याकडे का येतात? जा, तुम्हाला कुठे जायचंय तिथे जा, सीओ कडे जा, नाहीतर अजून कुठेही जा. तसेच प्रत्येक वेळेस येऊन इथे गर्दी करू नका, नाहीतर पोलिसात देईल असा सज्जड दम देत महिलांना ऑफिसच्या बाहेर काढल्याने संताप व्यक्त केला जातोय. त्याचबरोबर तक्रारदार महिलांनी पत्रकाराकडे केलेल्या मागणीनुसार पत्रकार त्या ठिकाणी बातमी संकलन करीत असताना निलेश पाटील यांनी पत्रकाराला काढा रे याला बाहेर अशी भाषा वापरत हीन दर्जाची वागणूक दिल्याने देखील सर्वत्र राग व्यक्त केला जातोय.
ए बाबा, ते बंद कर. बंद करायचे, बाहेर थांबायचं. यांना बाहेर काढा तिकडं. काय काय कोण प्रकाश बाबू, बाहेर थांबायचं, चला. ए बाबा, ते बंद कर. बंद करायचे, बाहेर थांबायचं. यांना बाहेर काढा तिकडं. काय काय कोण प्रकाश बाबू, बाहेर थांबायचं, चला.
प्रशासन बीडीओ निलेश पाटील याच्यावर कठोरात कठोर कारवाईची मागणी आता जोर धरू लागली असून जर प्रशासकच सामान्य जनतेला अशी वागणूक देत असतील तर सामान्य जनतेने प्रश्न न्यायचे तरी कुणाकडे, हा प्रश्न आता सर्वांनाच पडलाय. उमेश कापडणीसह गोकुळ ढोरे, दक्ष न्यूज, कळवण.